Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सासवडकर नागरिकांनी दिलेली जबाबदारी सार्थ ठरवत सर्व नवनिर्वाचित सदस्यांच्या सोबतीने शहराचा सर्वांगीण विकास केला जाईल. माजी आमदार संजय जगताप यांच्या व्हिजननुसार विकास कामे आणि सुशोभीकरणावर भर देण्यात येईल. विशेषतः भाजपाच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या जनहितार्थ योजना सासवडमध्ये प्रभावीपणे राबवून शहराचा कायापालट करू, असे आश्वासन नवनिर्वाचित नगराध्यक्ष आनंदी काकी चंदूकाका जगताप यांनी दिले आहे. शुक्रवारी दोन तारखेला आनंदी काकी जगताप यांनी सासवड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष दालनात विधिवत पदभार स्वीकारला. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या सोहळ्याला माजी आमदार संजय जगताप, ग्रामीण संस्थेचे अध्यक्ष राजवर्धिनी जगताप, भाजपा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर वडणे, शहराध्यक्ष आनंद जगताप, सत्ताधारी गटनेते अजित जगताप, नगर परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य मनोहर जगताप, लीना सौरभ वडणे, ज्ञानेश्वर जगताप, शीतल प्रवीण बोंडे, स्मिता सुहास जगताप, सोपान रणपिसे, राजन जगताप, अर्चना चंद्रशेखर जगताप, स्मिता उमेश जगताप, प्रियांका साकेत जगताप, प्रदीप राऊत, ज्ञानेश्वर गिरमे यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष यशवंत काका जगताप, सुहास लांडगे, विजय वडणे, संजय गौ जगताप, भाजपा पदाधिकारी आणि सासवडचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना माजी नगराध्यक्ष मार्तंड भोंडे म्हणाले की, दिवंगत लोकनेते चंदूकाका जगताप यांचा विकासाचा वारसा मागील पाच वर्षात यशस्वीपणे राबवत आहे. तत्कालीन आमदार संजय जगताप आणि गटनेत्या म्हणून आनंदी काकींचे मोठे मार्गदर्शन लाभले होते. आता त्यांच्याकडे थेट नेतृत्वाची धुरा असल्याने शहराच्या विकासाची घोडदौड अधिक वेगाने सुरू राहील. भाजपाचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर वडणे यांनी जनतेचे आभार मानत सांगितले की, जाहीरनाम्यातील आश्वासनांची पूर्तता संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली केली जाईल, असे सांगितले. माजी उपनगराध्यक्ष संजय ग जगताप यांनी आभार मानले. प्रतिनिधी जीवन कड, सासवड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.